गाड्या वडण्या झाल्या, कार्यक्रम झाला, आता जेवायची वाट बघतोय आपण. आता जेवायची वाट बघतोय. डायरेक्ट इथं देवळातच आलो बघा जेवायला. ए बस.
का ग?
मम्मा रडायला लागली या.
तिला कुल्फी खायची. मामा मामा दिसू दे मामा.
चालली आता इथं नारळ नारळ खायला. किती पी अगं ह्या इथं बघून शिजत्या. झालंय सगळं, फक्त इकडं वाट्यावर आलं नाही एकदा. बहुतेक इथं नसेल जेवायचं. होय का? टाइम किती चाल जेवायचा?
मला आम्हाला काय वाटतं, आमचं गाव आहे.
गेल्या वर्षी नव्हतं, गेल्या वेळेस नव्हतं म्हणून माहित नाही. आता ह्या वेळेस आहेत म्हणल्यावर आता नियम म्हणजे आता तो नियम माहिती पडतील ना. लांब गेला. आता आता काय व्हिडिओ मध्ये आईस्क्रीम नाकाला लागली सांगायचं तर.
ए अनिता.
आबा दोन तीन बाऱ्या इकडं आलं. मी आबाच्या घरी दोन चार बाऱ्या गेले. आता आबा जत्रेला आलं तर आबा ना आता या पाहिजे का नाही?
येईन परत येईन.
मी पुन्हा बोलवणारच नाही.
अगं बोलावणार.
देव का जत्रेला आल्या, देवळाच्या दारात आल्या तर देवळात जायचं जायचं काम असतं का नाही?
उपास आहे 9 दिवसाचा.
आता परसाद खावा लागेल ना?
नाही, इथं नाही, आपल्या घरी सोडावं लागतं.
नाही, तसं नसतं, इथं परसाद केलाय.
आज बरोबर आहे, आपल्या घरी सोडावं लागतं उपास राधा मॅडम.
बाय नाही, तुम्हाला घरी यायचं आबा, नाही तर पुन्हा मी ह्यांच्या भटीवर अजिबात जाणार नाही.
अरे ती पोरगी आमची, त्याच्यामुळे तिला बाय बाय केलता ते आहे का? हायला काय तो केलता का काय
बरोबर.
मी केलता,
ते सांग.
असू दे असू दे असू दे असू दे.
असं होय, हा.
माझ्या ओळखीचे पार्लर आहे त्यांचं.
बरं असू दे, तुझ्या पार्टीतले आहे ते, आम्ही वेगळ्या पार्टीत.
आम्ही
तुम्ही इंदापूरच्या पार्टीतलं ना, पुन्हा यायचं नाही इकडं.
नाही नाही, आम्ही अरे आपलं बाळवणी गाव आहे.
तो का बघला का काय हे तर माझा.
भावानी गाव नाही, मग माझ्या घरी यायला काय होतंय?
मी येणार की तुमच्या घरी.
ए आबा,
नाही नाही, आबाला घेऊन येतो आम्ही.
राधा मॅडम, हे आमचा कार्यकर्ता इथं आहे की, आहे का नाही रे तू?
हा मग आम्ही येणार.
आणि कार्यकर्ता आमचं भांडण मिटवायचा झालं, त्याच्यावर नवरा मरणाचा दारू प्यायला लागला.
हे त्याचं 10 रुपयाचं गुंतवणूक
नाही नाही, आता येणार. नाही नाही, आता आजचा विषय.
आणि तेव्हा गेल्या बारीने मला काय म्हणले होते, परत जर नवरा दारू प्यायला ना आम्ही सगळे का नाही जबाबदार म्हणले होते, जबाबदारी घेतली.
नाही, आम्ही होतो की.
आहे की जबाबदारी ह्याच्याकडे कुठं कानावर आलं ह्याच्या आलंय का?
आमच्या कानावरच आलं नाही की अजून.
मग एवढा व्हिडिओ व्हायरल करते तरी पण कानावरच नाही का?
हा? नाही नाही नाही, आमच्या कानावरच आलं नाही अजून.
कानावर आलं. चालतंय चालतंय
मावशीला सांगा
हा
परत
ना, जत्रेला येत नसता तुम्ही. जत्रेला कुठं संध्याकाळी जत्रा असते या.
अगं येरवाळ येणार आहे राधा लय.
आईस्क्रीम घेऊन द्या मग.
हा आईस्क्रीम खा तिथं, तुला पाहिजे तिथं फक्त का.
हा, अरे एक नाही 10 खा, 10 खा तू.
नका हे सर
हा?
आ तो का आता काय अवघड आहे.
मला बी चव आहे.
चव नाही त्या बाबाला म्हणायचं जरा चवीचं दे की, देतय चवीचं.
ते कोपरा परत हात घालतोय ते आईस्क्रीम बनवायला.
आणि आणि उपास नव्हता का तुला?
त्याचा घाम तर नाही की त्यात पडत.
हा सोडला की
उपास नव्हता? खायला खायला कॉल मग जेवलाच आहे जेवण.
घरी
बाया जेवत्या जुनं तिथं.
हा
आबा झालं नाही, तुम्हाला यायला लागतं.
तर झालं का ती?
येणार आहे का नाही सांगा सगळ्यांसमोर.
हो, येणार येणार.
येतो येतो पण तुमचा मोर
एक फोटो काढायला प्रॉमिस.
ओके.
प्रॉमिस प्रॉमिस. हा
मी म्हणलं की आबा काय म्हणला, म्हणलं ते म्हणला का म्हणलं आम्ही काय अजून घरी आणलं आणलं ना अजून पैसे सोडले त्याला, फक्त घरी आणलं नाही त्याला, पैसे बिसे सगळे दिले सगळं.
तर गाड्या वरण्या झाल्या, जत्रा झाली, सगळ्यांच्या गाठी भेटी पडल्या, जुनी पुराणे सगळ्या नातेवाईक, फ्रेंड, मित्र मैत्रिणी सगळे जत्रामध्ये भेटले. प्रत्येकाचा व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर आता आम्ही निघालो. ए पोरे आईस्क्रीम भेटले खाली, चला आता
या म्हणलं ऐका तिथं काय बारा
चला. झालं, गाड्या वरण्या भेटल्या, जेवायचं, उपास बिपास सोडायचं का
सोडायचं आता संध्याकाळी सोडायचं.
संध्याकाळी सोडायचं? आता काय होतं तिथे जेवायला.
9 दिवस धरत नाही.
चला आता निघालो. चालत का गाडीवर?
तिथपर्यंत चालत होतो.
होय बरं, आम्ही पण निघालो. चला भाऊजी. आबा टाटा या बर का. तर चला आता घरीच निघालोय आम्ही. इथं सुनबाई बी आहे की. हा लय जण मला विचारत होते की राधे तुझं बाळ कुठे, बाळ कुठे? हा का माझं बाळ मी का नाही हिला सांभाळायला दिलं होतं आणि मावशीपाशीच बाळ आहे. मावशीला म्हणलं तुम्हीच सांभाळा आपलं. आता मावशी कुठे चालल्यात बाळाला घेऊन?
काढू ग बस.
काय ग बसच बाया, लाजू लाजू जार झालं ते. ह्या गाडीत तुम्हीच आहे का?
हो, नाही आपल्या तिकडं आहे दुसरी.
ही कोणाची आहे मग?
कोणाच तरी असं दुसरी पाहुण्याची. आमच्याकडे नका दाबू, तिकडे जावा.
का बरं आहे का राजा? येऊ का थापाय पुढल्या वर्षी? अरे येऊ का थापाय?
या की.
गार गार लागत काय?
खाना शेटला घेऊन या.
कशाचं ते दारू पिऊनच लोळण बाबा, माझ्या एकटीचा जीव निघन.
कशी होणार बघ बसली. तोंड उघडं पाहिजे.
ऊन तिच्या तोंडावर चमकतंय की.
किती ऊन लागतंय ते तोंडावर टाकलं कशी करते वाय वाय.